शंभर टक्के कॉलेजला जा. तुमच्या बापाची मान समाजात कधी खाली होऊ देऊ नका. तुमचा बाप तुमच्या घरी वाट बघतोय, तुमची आई तुमची घरी वाट बघते. शंभर टक्के तुम्ही पूर्णपणे कॉलेज करा. तुम्हाला जर एम ए बी एड काय शिकण्याची इच्छा असेल बिनधास्त शिका, पण फक्त कॉलेजला जाताना एक धारदार शस्त्र फक्त तुमच्या बॅगेत वापरा. एकही नालायक कुत्रे तुमच्याकडे भुंकून बघणार नाही आणि कोणताही नालायक तुमच्याकडे वाईट नजरेनं बघितलं बघणार नाही. मला सांगा, लव जिहाद सारखा घाणेरडा प्रकार अगोदर लोकांना माहित नव्हता. लव जिहाद हे लव जिहादचं प्रमाण आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी फक्त हिंदूंच्या मुलींवर अत्याचार होत आहेत, हिंदूंच्या मुलींना टार्गेट केलं जातंय, हिंदूंच्या मुलींना संपवण्याचं काम केलं जातंय, हिंदूंचा धर्म बाटवण्याचं काम हे नालायक लोक करतायत. मग आपण का घरी नुसते झोपा काढतोय का? कधीतरी बघा, माझ्यासमोर माझे सगळे भाऊ बसलेले आहेत, सगळे तरुण मित्रमंडळी बसलेले आहेत. आज प्रत्येकाला एक दोन तीन बहिणी असतील. मला पण एक रक्ताची बहीण आहे. दादांनो, तुमची बहीण जर कॉलेजला गेली तर कमीत कमी दोन दिवसानंतर तीन दिवसानंतर तुम्ही सरांना भेटा, शिक्षकांना भेटा, मॅडमला भेटा आणि नक्कीच तिची चौकशी करा. तुमच्या बहिणीचे जर कॉलेज दोन वाजता सुटत असेल आणि तुमची दिदी जर घरी पाच वाजता येत असेल, मग दोन तास तू कुठे होती? हे बापाचं काम आहे. आणि खरं सांगतो तुम्हाला, माझी पण एक रक्ताची बहीण आहे, पण आजपर्यंत प्रत्येक बापाला एक हात जोडून विनंती करतो, माझ्या बोलण्याचा तुम्हाला राग आला तरी चालेल, तुम्हाला जर वाटत असेल आज ज्या मुलीवर अत्याचार झाला ना, ती सुद्धा कोणाची तरी बहीण होती, ती सुद्धा कोणाची तरी मुलगी होती. तिचा बाप, तिचा आई डसा डसा घरात रडत होते. विचार करा, तिच्यावर अत्याचार झाला, एवढा भयंकर अत्याचार तिच्यावर त्या जिहाद्यांनी केला की अक्षरशः तिचं प्रेत पाहून डॉक्टर सुद्धा रडत होते. एवढं भयंकर तिची हत्या केलेली होती. फक्त लव जिहादचं प्रमाण या महाराष्ट्रामध्ये जास्त झालेलं आहे आणि त्याच्यावर कुठेतरी आळा आपण घातलाच पाहिजे. पुण्यामध्ये व्याख्यान झालं माझं मागच्या महिन्यामध्ये. त्या व्याख्यानामध्ये प्रत्येक मुलींचे आई वडील माझ्या समोर बसलेले होते आणि त्या व्याख्यानामध्ये मी कीर्तन व्याख्यानात बोलून गेलो की प्रत्येक बापाला वाटत असेल की माझी मुलगी जशी कॉलेजला गेली तशी सुरक्षित घरी आली पाहिजे. असं जर प्रत्येक बापाला वाटत असेल, फक्त प्रत्येक बापानं आणि प्रत्येक माझ्या आईनं आपल्या मुलींच्या अंगावर शंभर टक्के कपडे घालायचं त्यांना शिकवा, महाराष्ट्रात एकही बलात्कार होणार नाही. हे कुठेतरी आपल्या महाराष्ट्रात फार